श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सरस्वते नमः. श्री कृष्णाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. पाचव्या दिवशी भीष्म आणि अर्जुनामध्ये इतके प्रखर युद्ध झाले की ते पाहून देवही थक्क झाले. शिखंडीही भीष्मावर अविरत शरसंधान करीत होता, पण द्रोणांनी त्याला थोपविले. भीम गर्जना करीत आला. त्याने गदा प्रहाराने कौरवांच्या सेनेची प्रचंड हानी केली. भीमाने अर्जुनाचा अभेद्य विजय रथ त्या सेना सागरात पर्वतासारखा दिसत होता. त्या रथावर मारुती विशाल रूप घेऊन गगनभेदी भूपकार करीत होता. त्याच्या पुच्छाच्या फडत्काराने शत्रूची भीती दुणावत होती. अर्जुनाच्या गांडीवाचा टणत्कार ऐकून कौरवाकडील महावीर म्हणविणारे दिग्गज भीष्मांच्या रथामागे लपत होते. अर्जुनाच्या अमोघ शरवर्षावापुढे कौरवांच्या 14,000 वीरांचा एकत्रित वेढाही टिकला नाही. त्यानंतर आलेला जयद्रथ, अश्वत्थामा यांनाही त्याने जर्जर केले. नकुल सुशर्म्याची दोन हात करीत होता. भूरिश्रवाने सात्यकीने 10 पुत्र मारले म्हणून चवताळलेल्या सात्यकीने त्याच्या रथाच्या सारथी व घोडे ठार करून त्यालाही मूर्छित पाडले. संतप्त अर्जुनाने कुरुसेनेत घुसून 25,000 सैनिकांना कंठस्नान घातले. सहाव्या दिवशी भीमाने व सात्यकीने कुरुसेनेत मोठे थैमान घातले. त्यांनी 20,000 वीरांना मारून कौरव दलाला पळवून लावले. दुर्योधनाच्या हल्ल्याचा द्रौपदीच्या 5 पुत्रांनी चोख प्रत्युत्तर दिले. सातव्या दिवशी भीमाने थेट दुर्योधनावरच चढाई केली. त्याच्या रथाचा चक्काचूर करून त्याला पळवून लावले. अर्जुनाने इंद्रास्त्राचा प्रयोग करून असंख्य राजांना घायाळ केले. विराट आणि द्रोण निकराने लढत होते. चित्रसेन, विकर्ण व दुर्योधन यांनी अभिमन्यूला घेरले.
त्याचा रथ मोडला तरी तो युद्ध करीत होता. हे वृत्त श्रीकृष्णाने अर्जुनाला सांगितले व रथ त्वरेने त्याच्यापाशी नेला. अर्जुनाने निर्वाणीचे युद्ध करून त्या तिघांना पळवून लावले. धर्माच्या सूचनेवर शिखंडी व भीष्मांच्या समोर उभा ठाकला तेव्हा ते अन्यत्र निघून गेले. आठव्या दिवशी भीष्मांनी भयानक रणकंदन केले. भीमाने सुनाप, कुंडधार, विशालाक्ष, आदित्यकेतू व त्याचा बंधू यांना यमलोकी धाडले. अर्जुनाला उलुपी नावाच्या शेषकन्येपासून झालेल्या इलावान नामक पुत्राने शकुनीच्या गज, वृक्ष, वृषकेत, चर्मवानादी 5 पुत्रांना ठार केले. दुर्योधनाने पाठविलेल्या अलंबुश नावाच्या राक्षसाने त्याचा शिरच्छेद केला. त्यामुळे संतापलेल्या घटोत्कचाने दुर्योधनाला जर्जर करून पळवून लावले. द्रौपदीच्या 5 पुत्रांनी त्याच्या साह्यार्थ धावून भयंकर नरसंहार केला. भगदत्ताने घटोत्कचावर शक्तिप्रयोग केला, पण त्याने त्या शक्तीला जुमानले नाही. भीमाने कुंडाचा वध करून कुरुसेनेची दानादान उडवली. अर्जुन, भीष्म, द्रोण, कृपाचार्य या तिघांनाही आटोपत नव्हता. त्या दिवशी अभिमन्यू व धृष्टद्युम्न यांनीही मोठा पराक्रम केला. तुलनेने कमी सैन्यबल असूनही सातत्याने पांडवांची सरशी होत होती. त्यामुळे कौरवांचे मनोधैर्य खचले. ते पाहून दुर्योधन खूपच दुःखी झाला. कर्ण त्याला म्हणाला, भीष्म पांडवांचे पक्षपाती असल्यामुळे मनापासून युद्ध करीत नाहीत. त्यांच्या जागी मी असतो तर पांडवांचा केव्हाच संहार केला असता. हे ऐकून संतापलेल्या दुर्योधनाने कौरवांच्या सद्यस्थितीबद्दल भीष्मांनाच दोष दिला. तेव्हा भीष्मांनाही चीड आली. ते म्हणाले, मी पांडवांना मारणार नाही हे मी तुला आधीच सांगितले होते.
पण उद्या मी भयंकर युद्ध करीन. ते ऐकून दुर्योधनाला समाधान वाटले. त्याप्रमाणे त्यांनी 9व्या दिवशी भद्रव्यूह रचना खरोखरच अद्भुत पराक्रम केला. पांडव सेनेची अपरिमित हानी केली. अभिमन्यूनेही तितक्याच ताकदीने कौरव दळ आटविले. त्याला रोखण्यासाठी आलेल्या अलंबुश राक्षसाचेही त्याच्याबरोबर काही चालले नाही. भीमाने कुरुसेनेच्या गजदळाचा मोठा नाश केला. भीष्मांच्या हल्ल्याला अर्जुनाने चोख प्रत्युत्तर दिले. त्या रात्री धर्म श्रीकृष्णास म्हणाला, भीष्म असताना कौरवावर जय मिळविणे शक्य होईल असे मला तरी वाटत नाही. काय करावे? तेव्हा कृष्णाने पांडवासह जाऊन भीष्मांची भेट घेतली. त्यांच्यापासून जय मिळविण्यासाठी काय करावे असे त्यांनाच विचारले. ते म्हणाले, शिखंडी जन्मतः स्त्री होता. यक्षाच्या कृपेने तो पुरुष झाला आहे. माझ्या मृत्यूला कारण होण्यासाठीच त्याचा जन्म झालेला आहे. तुम्ही शिखंडीचा रथ पुढे ठेवा. अर्जुनाने त्याच्या मागून माझ्याशी युद्ध करावे. शिखंडी स्त्री असल्यामुळे मी त्याच्यावर शस्त्र उगारणार नाही. भीष्मांना वंदन करून पांडव शिबिरात परतले. 10व्या दिवशी युद्धाला सुरुवात झाली. त्या दिवशी भीष्माने पांडवांचे 1 लक्ष महावीर, 1 लक्ष पायदळ व 10,000 हत्ती एवढा प्रचंड संहार केला. ते पाहून पांडवांच्या सेनेत मोठा हाहाकार माजला. कौरवांनी कौरववीरांना युद्धामध्ये गुंतवून ठेवले. त्या संधीत शिखंडी पुढे सरसावला. त्याचे बाण भीष्मांनी मुकाट्याने सोसले. त्यामुळे भीष्मांच्या अंगावरचे कवच आपोआप गळून पडले. त्यावेळी अर्जुनाने त्यांच्यावर तीक्ष्ण बाणांचा वर्षाव केला. ते अंगात जागोजागी घुसून ते रथातून खाली पडले. शरशय्येवर पहुडल्यासारखे दिसू लागले. शंतनूने भीष्मांना इच्छामरणाचा वर दिल्यामुळे ते अजिंक्य होते. त्या समयी अष्टवसू आणि सप्तर्षी गुप्तरूपाने भीष्माजवळ आले. त्यांनी भीष्मांना निजधामास चालण्याची विनंती केली. तेवढ्यात आकाशवाणी झाली, गंगा पुत्र, दक्षिणायनाचा अवधी संपत आला आहे, एवढ्यात प्राणत्याग करू नकोस. देवांच्या आज्ञेनुसार भीष्मांनी विचार बदलला. त्यांनी उत्तरायणाचा आरंभ होईपर्यंत थांबायचे ठरविले. सूर्यास्ताला युद्ध संपले. भीष्मांनीही धनुष्यबाण खाली ठेवले. ऋषीजनांनी गुप्त रूपाने तेथे येऊन भीष्मांना प्रदक्षिणा घातल्या. देवांनी त्या पुण्यात्म्यावर पुष्पवृष्टी केली. पितामह पडल्यामुळे कौरवामध्ये एकच घबराट पसरली. पांडव व त्यांची सेना शोकसागरात बुडाली. कौरव आणि पांडव त्यांच्या सभोवती गोळा होऊन रडू लागले. शरपंजरी पडलेल्या भीष्मांनी मस्तकाला आधार देण्यास सांगितले. दुर्योधनाने उशा मागविल्या. तेव्हा ते म्हणाले, जसे अंथरूण तशी उशी द्या. मग अर्जुनाने तीक्ष्ण बाणांचे तिकिटे करून त्यावर त्यांची मान सावरली. भीष्मांनी दोन्ही पक्षातील लोकांना मी उत्तरायणामध्ये प्राणत्याग करेन असे सांगितले. त्यांनी औषधोपचारास नकार दिला. भीष्म रणांगणातच पडून राहिले. दुर्योधनाने त्यांच्या रक्षणाची व्यवस्था केली. त्यांना वंदन करून वीर आपल्या शिबिरात परतले. भीष्मांना तहान लागली होती. त्यांनी प्यायला पाणी मागितले. तेव्हा दुर्योधनाने सुगंधी पाणी आणले. भीष्मांनी ते न घेता अर्जुनाला पाणी पाजण्यास सांगितले. त्याने जमिनीत बाण मारून गंगा उत्पन्न केली. तिचे पाणी कारंजाप्रमाणे उसळून भीष्मांच्या मुखात पडू लागले. ते पुण्यजल प्राशन केल्याने भीष्मांचे सर्वांग शीतल झाले. त्यांना वेदनांचा विसर पडला. त्यांनी पांडवांना अनेक आशीर्वाद दिले. दुर्योधनाला त्याच्याशी सख्य करण्यास सांगितले, पण तो दुराचारी काहीच बोलला नाही. भीष्मांनी त्या अवस्थेत पाहून भीष्मांना पाहून कर्णाला रडू आवरेना. त्यांना वंदन करून कृत अपराधांची क्षमा मागितली. तो निघून गेल्यावर भीष्मांनी कोणाशीही बोलण्यास नकार दिला. त्यांनी डोळे मिटून घेतले आणि श्रीकृष्णाच्या ध्यानामध्ये मग्न झाले. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.